60 क्रमांक. 60 क्रमांकाचा.
60. आपला काय विषय चालू आहे? सुषुप्तीमध्ये काय असते?
सुख असते.
सुखच असते. कशावर होणं त्याच्याकरता हे आपण उठल्यानंतर म्हणत असतो, मी दुःखाने झोपलो होतो का सुखाने? यावरून सुषुप्तीमध्ये काय आहे? बरं, काही जाणत होतो का? अज्ञान आहे. म्हणून सुषुप्तीमध्ये सुख आहे अधिक काय आहे
अज्ञान.
त्याच्याशिवाय. आणि स्मृती झाली कशी? 60 श्लोक आहे ना. परामर्श अनुभवते शाश्वत अनुभवस्तदा चिदात्मत्वात सतोपाते सुखमज्ञान तथा. परामर्श अनुभवते. परामर्श म्हणजे स्मरण. जागृतीमध्ये आपलं स्मरण येते ना, मी सुखाने झोपलेलो होतो आणि काही जाणत नव्हतं. याचा सुषुप्तीमध्ये त्यांनी काय घेतलेलं आहे? ज्या अर्थी ओवी आठवते त्या अर्थी पाठ केली असली नाही का? मग मी सुखाने झोपलो होतो हे जे स्मरण होते त्याला कारण आपण सुषुप्तीमध्ये काय घेतलेला असला पाहिजे? अनुभव. आता त्याच्यावर ते अधिक विचार करून विद्यारण्य सांगतात, चिदात्मत्वात सुखोपाती आणि सुखमज्ञान दिसतता. मग ज्ञान झाला कशामुळे? प्रकाशन कोणी केलं याचा? म्हणजे सुख आहे ते किम स्वरूप आहे? चिदात्मत्वात आहे ना. तुम्हाला की जिथे जिथे सुख दिसते तिथे तिथे ते सुख त्याचं नसून कोणाचं आहे ते? दयाचा प्रश्न. सुख जे आहे ना, मग कुठेही दिसू द्या तुम्ही त्या विचारसागरामध्ये आहे का तत्ववेत्ता जो पुरुष असतो ना, विषयामध्ये जरी सुख दिसत असलं तरी त्याचा ठाम निश्चय असतो, विषयाचं नसून कोणाचा आहे? ब्रह्माचाच आहे. आपल्याला काय आपल्या ठिकाणी भ्रम आहे की आपल्याला जे सुख कोणाचंही माहिती नाही आणि त्याचा परिणाम असा आपण सुख कोणाचं आहे म्हणतो? विषयाचं. वास्तविक विषयाचं सुख, विषयी सुख आहे हे बोलण्याची सारे की नाही.
हे तर बोलण्याचे सारे नाही, विद्युत
म्हणून सुख ज्या अर्थी मी सुखाने झोपलो होतो त्या अर्थी चित स्वरूप असलं पाहिजे. काय असलं पाहिजे? म्हणजे स्वतः आहे तेच काय चिद आहे, जे चिद आहे तेच काय आनंद आहे. कारण सुख किम स्वरूप आहे ते
आनंद
चित स्वरूप आहे. अन्याची अपेक्षा नसते त्याला सुख असं म्हणतात, ज्ञान असं म्हणतात. अन्याची अपेक्षा असेल तर त्याला ज्ञान म्हणत नाही, सुख म्हणत नाही. उदाहरणार्थ श्रीखंडामध्ये गोड करायचे असेल तर
साखर
अन्याची काय आहे,
आवश्यक
आणि साखरेला गोड करायचं असेल तर
आवश्यकता नाही,
त्याची काय नाही, आवश्यकता नाही.
आवश्यकता नाही.
दृष्टांत आपला म्हणजे चित किम सुख स्वरूप आहे ते चित स्वरूप आहे. आणि त्याच्या योगाने अज्ञानाचं प्रकाशन होते. कोणाचं?
अज्ञानाचे
मी सुखाने झोपलो होतो तर सुखाचं ज्ञान मात्र सुखानेच होते. कशाने होते?
सुखाने
आणि अज्ञानाचं ज्ञान कोणाला विषय करून होते? हे सुखरूप असल्यामुळे, काय सुख हे सुखरूप असल्यामुळे हे सुख त्या अज्ञानाचं काय करते?
प्रकाशन
अज्ञान जड स्वरूप आहे.
हो.
अज्ञानाचं ज्ञान झालं कशावरून? त्याचं प्रकाशन कोणी केलं?
सुखाने
सुखाने केलं. सुखाचं प्रकाशन कोणी केलं? सुखानेच केलं.
सुखाने सुखस्वरूप आहे.
कारण ते किम स्वरूप आहे. आहे का नाही? श्रीखंडात आलेली गोडी कोणामुळे?
साखरेमुळे
साखरेमुळे. आणि साखरेत आलेली गोडी
साखरेमुळे त्याचं स्वरूपच
दुसरीकडून आणली का? काही विकत आणली का गोडी? वेदांतशास्त्र आहे ना, त्याच्याकरता हे चाललेलं आहे का? साठावा श्लोक. त्याच्यावरून पुढं विचारतात, म्हणलं हे बा तुम्ही ब्रह्मचिद्रूप कशावरून आहे? तुम्हाला काहीतरी प्रमाण सांगावं लागेल की नाही? संसारात सुख नाही असं म्हटलं तर एवढ्यावर समाधान आहे का प्रमाण द्यावं लागेल?
प्रमाण द्यावं लागेल.
विना प्रमाणाशिवाय त्याला प्रामाण्यत्व येत.
नाही.
एखादा मनुष्य काही सांगायला लागला तेव्हा बघ स्वामी महाराज होते, त्यांच्याकडे एकाने अभंगाची गाथा लिहिली. त्याने सांगितलं, म्हटलं मी अभंग लिहिलेला आहे, आमच्या अभंग कीर्तनामध्ये काय करता?
प्रवचनात कीर्तनात त्याच्यावर कीर्तन करा. स्वामी महाराज म्हणाले काही हरकत नाही, तुमचे हे आम्ही सगळं जसं तसंच घेऊ. चांगला मनुष्य होता, शास्त्री पंडित अमकं तमकं झाला. तर शास्त्री महाराज म्हटले काही हरकत नाही, तुमची गाथा ठेवा आमच्याकडे. बरं म्हणायला लागले. म्हणजे मग आम्ही काय करू तिला, रात्रभर टोपल्यामध्ये पाणी टाकू, त्याच्यावर तुमची काय ठेवू, भिजली नाही तर मग सांग काय काय सांगू,
भिजली नाही तर चांगलं.
गाथा जर भिजली नाही तरंगात राहिली तर मग तुमचे अभंग काय करू आम्ही घेऊ. तर म्हणले गाथा देऊन टाका आमच्या. कारण गाथा ही प्रमाणजन्य आहे. काय ते काही सामान्य आहे का तुमच्या आमच्यासारखे?
प्रमाण.
जसं त्याला प्रमाण लागत असते, काय लागते, आणि त्या प्रमाणाच्या योगाने आपण ते म्हणतो.
प्रमाण.
मग शास्त्र सांगते जे सद्रूप आहे तेच काय आहे,
चिद्रूप.
आणि सद्रूप चिद्रूप आहे तेच किमस्वरूप आहे. म्हणजे पाच प्रकरणं कशा करताय आनंद. आणि पुढचे जे प्रकरण आहे ना संपले की प्रकरण, सच्चे पाच प्रकरणं, चितचे चित्रदीप, कूटस्थदीप नाही का, ध्यानदीप, नाटकदीप आणि आनंदाचे प्रकरण.
पाच प्रकार. नाटक.
ते 61 वाचलं. ब्रह्मविज्ञानमानंदम वाजसेना पठ्यन्ते नता स्वप्रकाशम सुखम ब्रह्मैव नोतरत. ब्रह्मविज्ञानमानंदम वाजसेना, वाजसेना उपनिषदामध्ये ब्रह्म हे चित स्वरूप आहे असं ब्रह्माचं चिद या रूपाने काय केलेलं आहे, वर्णन केलं.
वर्णन.
ब्रह्म सद्रूप आहे, ब्रह्म चिद्रूप आहे. कोण सांगते? उपनिषदातली शाखा सांगते. कोणती शाखा सांगते? वाजसेना. मला काय सांगते? ब्रह्मविज्ञानम आनंदम. ब्रह्म हे चित स्वरूप आहे, पुन्हा आनंद स्वरूप आहे. जिथे जिथे आनंद होत असतो तिथे तिथे आनंद तो त्या वस्तूचा नसून कोणाचा आहे? ब्रह्माचा आहे. त्या विचारसागरामध्ये हाच विषय गोड विद्यारण्याने रंगवलेला आहे, नाही पंडित नित्यदासजींनी. जिथे जिथे सुख दिसते ते सुख विषयाचं नसून काय
आत्माचं ब्रह्माचं.
ब्रह्माचंच आहे. जिथे जिथे गोडी दिसते ती गोडी त्या पदार्थाची नसून कोणाची आहे? साखरेचीच आहे. आहे का नाही? आणि दुःख आत्मस्वरूपाच्या ठिकाणी कालत्रयी नाही. त्याच्याकरता आणि ख्याती प्रकरण सांगितलेलं आहे. कोणतं?
त्याप्रमाणे इथं पठ्यंती यथा स्वप्रकाशम ब्रह्मैव नेतरत, म्हणून पठंती यथा आता आणि ब्रह्म हे किम स्वरूप आहे? स्वयंप्रकाश रूप आहे. ब्रह्माशिवाय स्वयंप्रकाश रूप दुसरं कोणीही नाही. मग कोण आहे फक्त? साखरेशिवाय गोडी कुठेही नाही. मग म्हणलं होते ऊसाची होत असते तर गोडी आहे, त्याचा अर्थ नव्हे. ऊसात तरी गोडी आली बरं का. पाहता फळामध्ये गोडी आली कुठून? फळामध्ये जी गोडी आहे ती कोणाची आहे? साखरेचीच आहे. त्याला साखर म्हणतात. फळातही सुद्धा काय आहे? ऊसातच तेवढी साखर आहे आणि फळात नाही का? आणि ज्वारीमध्ये नाही का? ज्वारीचं ताट लहान लहान पोरं मोठे आनंदाने खात असतात, खात नाही. गोडी असते का त्याच्यामध्ये? जिथे जिथे गोडी तिथे तिथे साखर. पुढे आणखी याचं वर्णन केलं आहे बरं का. आजच्या दिवस इथे थांबा, पुन्हा आणखी तुम्हाला अधिक बाथरूमला जा, हाजरी घेऊन टाका तुम्ही.